नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहता The Ringan live. मित्रांनो, आज आपण आलो तर लातूरपासून 15-16 ते 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या भुसणी बॅरेजेसच्या पुलावर. आणि या पुलावर पाणी तर प्रचंड प्रमाणामध्ये आहे. latur मराठवाड्यामध्ये प्रचंड पाऊस पडला हे आपण सर्वजण जाणताच. नद्या नाले तुडुंब भरून वाहत आहेत. तर या पुलावर तरुणांची एक मोठी गर्दी आता आम्हाला पाहायला मिळाली आणि त्यानंतर अधिक चौकशी केली असता इथली तरुण काही ताजी ताजी मच्छी या पाण्यातून काढतायत आणि या पाण्यातून मच्छी काढण्याच्या संदर्भामध्ये त्यांच्याशी काही संवाद करता येईल का, या हेतून आज आम्ही त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर पाहूया त्या तरुणांचं काय मत आहे, ते काय काम करतायत सध्या, आपण त्या सर्वांशी चर्चा करूया, बोलूया. भैया, तुमचं नाव काय आहे, कुठून आला तुम्ही, काय चालू आहे सध्या इथे?
शेख जमीर. मी लातूरहून आलो. ते भुसणीचा डॅम आहे सर.
बर बर, हा,
तो मासे वगैरे भरपूर ह्याच्यामध्ये आहे, ते
क्या बात आहे. हा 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 हा
खायला वगैरे घेऊन जात आहोत.
ताजे मासे घेतलेत का तुझे?
ताजे मासे आहेत एकदम.
तू तर पोतं आणले, जरा दाखव त्या पोत्यामध्ये कसली मासे घेतलेली आहेत.
हा, घेतले ना सर. हे काय काय सर, कमीत कमी तर 8-10 किलो मासे धरले आहेत.
10 किलो मासे पकडले आहेत. अरे वा, कुठला मासा म्हणतात त्याला?
हे चिलापी आहे सर.
ही सगळे चिलापी मासे आहेत. मग ही चिलापी खायला खूप चांगला असतो का? मग आता हे एवढे 10 किलो मासे तुम्ही पकडलेले आहेत, मग 10 किलो मासे तुम्ही घरी खाणार की याला बाजारात विकणार, काय करणार नेमकं?
तर काही जेवढं खाता येते तेवढं खाताल, बाकीचे आम्ही विकून टाकतो कुणाला तरी.
उरलेले काय करणार ते?
हा, उरलेले विकून जाणार.
म्हणजे आम्ही मागितलं तरी आम्हाला ताजं तुम्ही देऊन येणार. या भागामध्ये एवढा मोठा आता आपला दुष्काळ पडलाय, पाऊस पडलाय, आपली सगळी पिकं गेली आहेत.
हो ना, गेले ना सर.
मग तुम्ही आता मासे खायचा शोक तुम्हाला कसा काय निर्माण झाला?
सर, महाराष्ट्रात एवढं पाऊस पडलाय सर, त्याच्यामुळं खायला काय नाही, मासे तरी खाऊ द्या कमीत कमी.
हा, अरे खायला म्हणजे आता काही उरलंच नाही.
काही सरकार तर काय देणार झाले सर.
हा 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 मग आता नुसते मासेच भागवतात.
हा, मासे तर खाऊ द्या आम्हाला. हा, मग आता एवढं नुकसान वगैरे झालेलं आहे,
मग सरकार आता तुम्हाला मदत करणार आहे आता भरपूर प्रमाणामध्ये दुष्काळाचं.
कधी मदत करेल सर? हा, मदत केल्यानंतरची गोष्ट आहे, नुसतं मोठं मोठं बोलण्यानं मदत होत असते का सर?
हा हा हा, क्या बात आहे, क्या बात आहे. हा, काय मागणी आहे तुमची सरकारकडे त्या संदर्भ, या संदर्भात आता?
नाही सर, हे ज्यांचं नुकसान झालेलं आहे, एवढं पाऊस पडला महाराष्ट्रामध्ये आपल्या, यांचा भरपाई करून द्यावी, यांना काहीतरी द्यावं यांना.
अरे वा, हा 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 हा
हा, काय करायचं शेतकऱ्यांनी? हा, एवढं नुकसान झालं शेतकऱ्यांचं.
अच्छा अच्छा अच्छा.
हा
म्हणजे आता सध्या कुठे काही काम नाही, धंदा आहे. सगळी तरुण एवढी प्रचंड मंडळी आहे, सगळीच लातूरची आहे का?
सर, हा, लातूरचे काही आहेत बी, इथले तिथले बी आहेत, तिथले बी आहेत, या गावातले बी आहेत काही.
हा हा हा. दिवसभरामध्ये साधारण एक एक व्यक्ती किती मासे जमा करतो?
हो, सध्या पोटा पाण्याचं पडलेलं आहे सर, फक्त खाण्यापुरते बी भेटले तर बस झालं ना सर.
हा हा, पण तू तर आता म्हणतो की मी 10 किलो.
हा, आता हे ओला दुष्काळ आहे, आता भेटले त्याला काय करावं सर आम्ही?
हा,
भेटले त्याला, आता त्याला काय करायचं?
सगळी सगळी मंडळी मासे धरण्यामध्ये दंग आहे.
हा, मासे
आपलं काय नाव आहे? आपण बोला बोला, आपलं काय नाव आहे, काय बोलायचं ते बोला. तुम्ही इथे कशाला आलायत?
मासे धरायला आलो.
धरले का मग सकाळपासनं?
नाही ना.
मग एवढं सगळे धरताय, 10-10 किलो झाले, तुमचे काही झाले नाही अजून?
आम्ही गल आणलं नाही.
गळ आणला नाही का? त्याला गळ लागतो का मासे पकडायचा?
हा, मासे गल गल कोल्यामध्ये.
हा गळ कुठे मिळतो? त्याला विकत घ्यावा लागतो का तो गळ?
हा, एक 50 रुपयाला.
किती रुपयाला मिळतो? मग तुम्ही का नाही आणला तो?
हे पैसे नव्हते म्हणून.
म्हणजे 50 रुपये सुद्धा नाही आहेत तुमच्याकडं गळ आणायला.
हा, नाही. हा,
म्हणजे सरकारनं हे पैसे तुम्हाला दिले पाहिजेत असं तुमचं म्हणणं आहे का?
दिले पाहिजे. हा.
कमीत कमी काय नाही तर मासे पकडायचा गळ तरी द्या, अशी तुमची भावना आहे का?
हा, गळ हो ना.
हे क्या चल रहा तुम्हाला?
काय मासे धरलाला.
धरला हा किती धरले आता सकाळपासून?
आत्ताच आला, एक धरला.
एक धरलाय का? किती होतील संध्याकाळपर्यंत?
7-8 किलो होते.
7-8 किलो. एवढे सगळे मासे 8-8 10-10 किलो तुम्ही जमा करताय, हे विकताय का घरीच सगळं सध्या वापरताय?
घरी खाताय.
एवढं खाता मग मासे सगळे घरी?
इथं यायलाच 500 रुपये बसवत नाहीत.
अरे बापरे. हा हा, सुपाऱ्या बी लागतात का?
सुपाऱ्या टिपाऱ्या खावं लागतंय.
अजून काय काय लागतं दुसरं?
अजून दुसरा काय लागत?
आता माशासोबत आणखीन काय काय लागणार आहे?
दुसरा तर काय लागत नाही, फक्त सुपाऱ्या लागतात.
हा, किती सुपाऱ्या लागतात दिवसभरामध्ये?
दिवसभर 15-20 होते.
एक सुपारी किती रुपयाला मिळते?
10 रुपयाला.
10 रुपयाला, म्हणजे 150 रुपयाची सुपारी दररोज लागते.
हा, 150 रुपये.
म्हणजे मासे आणि सुपारी सध्या एवढंच खायचंय, ऐश करायचे, बाकी काय नाही.
एवढंच काय.
पाऊस काम बी नाही, काहीच नाही का?
काम धंदा सोडून हीच आहे.
पण लोकांच्याकडे तुम्ही कामाला वगैरे जात नाही?
जात नाही.
तुमचा स्वतःचा काही छोटा मोठा व्यवसाय?
हा, ऑटो चालवतो मी.
ऑटो चालवताय. मग ती ऑटो चालवायचं सोडून तुम्ही मासे पकडायला आलाय राव, टाइमपास म्हणून करताय.
काय टाइमपास. हम्म.
ते इथं मासे पकडण्यामध्ये दंग आहे. ही सगळी लातूरची आणि लातूरच्या आसपासची मंडळी आहे. साधारणपणे सकाळपासून संध्याकाळपर्यंत 10 किलो चिलापी नावाचे मासे हे सगळे पकडतात आणि त्यांच्या भावना काय आहेत तोही जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केलेलाच आहे. आणखीन काही मंडळी बाजूला आहे, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. काय नाव आहे आपलं?
बालाजी उपाडे,
गाव कुठलं आपलं?
latur.
लातूरहून आपण या पुलावर आता आलेले आहे.
हो, बस सुट्टी आहे, निवांत चला मासे जाऊन पकडावं.
कशासाठी आलाय? आज सुट्टी कशी काय? सुट्टी कशाची आहे आज?
नाही का सुट्टी, कामाची सुट्टी आहे.
काय काम करता आपण?
सेंट्री काम करतो.
सेंटरिंगचं काम करताय. मग त्या कामाला सुट्टी देऊन आज तुम्ही मासे पकडण्यासाठी आलाय.
हा हो.
आता तुम्ही एकटं दिसताय, तुमच्यासोबत काय ते
नाही ना, काय सर्वच आहे गाडीमध्ये.
सगळी टीम आणलाय काय?
नाही ना, डिकीमध्ये सर्वच आहेत, गळ आहेत, गेचवे आहेत,
हा हा हा, ते मोठे जाळे वगैरे जे असतात ते तुमच्याकडे नाहीये.
जाळ नाही ना,
मग आता फक्त एक गळ टाकायचा.
गळ टाकायचा आणि गॅसवर लावून काढायचा.
कोणत्या प्रकारचे मासे या इथं मिळतात तुम्हाला साधारण?
इथं चिलापी एक भेटते आणि हे भेटते आपला कतला.
हा, कटला आणि चिलापी या दोन प्रकारचे मासे.
हा, दोन प्रकारचे मासे येतो.
मग तुम्ही दररोज इकडे येताय?
सुट्टी असली की इकडेच येतो.
साधारणपणे तुम्ही आता 4च्या सुमाराला आलाय किंवा 6 वाजेपर्यंत थांबणार.
हो सर. हो,
किती मासे तुम्ही कलेक्ट करताय?
त्याचं कमी जास्त होते, कधी कमी होते कधी जास्त होते.
त्याचं काय तेवढं हे नसतं.
आणि मग खाण्यासाठी स्वादिष्ट कुठला, चिलापी की कटला?
नाही, दोन्ही पण चांगलेच आहेत.
दोन्ही बी खायला चांगलेच आहेत.
हां, चांगले.
मग आता सध्या आपल्या लातूरमध्ये किंवा या भागात एवढा मोठा पावसाने हाहाकार माजला, सगळ्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, जिकडं बघावं तिकडे दुष्काळाची परिस्थिती आहे आणि तुम्ही तर मस्त मासे पकडायला आले, काय सांगाल?
नाही सर, नाही नाही, दुष्काळ पावसानं हाहाकार मातवला हे सत्य आहे. पण आता आपण तिथं सरकार काय करू शकतंय आणि सरकारनं करावं त्या ह्याच्या आम्ही धोरणामध्ये आहोत असं म्हणत नाही.
बरोबर आहे. हा हा हा
फक्त एवढंच की आता आपल्याला सुट्टी आहे म्हणून आपण चला मासे धरा मग.
म्हणजे हे पाण्यातलं धन सध्या तुम्ही कलेक्ट करून, म्हणजे याला तर कशाला पुढे वाहून जाऊ द्यायचं, हा कमीत कमी याला तर पकडून खाल्ला पाहिजे, ही आपली भावना आहे.
हां, नाही हो ना, याला हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
काय नाव आहे, कोणतं गाव आहे, काय चालू आहे सध्या?
दीपक महादेव बोने, बाबळगाव शेलू. सध्या काय मच्छीमारी, पर्यटन आपलं आपलं नाही का,
पर्यटन चालू आहे, म्हणजे मच्छीमाराचे आणि पर्यटन आनंद बी घ्यायचा पाण्याचा.
आनंद घ्यायचा. हा ना.
किती शिक्षण झालंय?
माझं 12वी झाले, ॲग्री डिप्लोमा झाले, MSc Tally.
क्या बात आहे. मग सध्या नोकरी व्यवसाय वगैरे कुठे?
ते म्हणजे नाही का फायली टाकलोय मी, इंटरव्ह्यू देतोय सगळे सगळे.
हा, म्हणजे अजून सरकारनं कुठे नोकरी दिलेली नाही, पण 12वीला नोकरी मिळते का?
नाही, सध्या नाही, गव्हर्नमेंटचं कुठलंच नाही. 12वी नंतर ॲग्री डिप्लोमा झालेला आहे ना.
ॲग्री डिप्लोमा केलेला आहे.
हा,
हा हा हा, म्हणजे चान्सेस आहेत कुठे नोकरी मिळण्याचे.
चान्सेस आहेत. डॅड आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये होते आणि आम्ही म्हणजे अमित भैया दिलं नाहीत का देशमुख, त्यांच्या गावचे विलासरावचे.
हा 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 हा, अमित देशमुख, हा हा हा, त्यांच्या म्हणजे बाबळगावचे आहात तुम्ही, विलासरावजींच्या गावचे तुम्ही आहात.
हा
आणि पर्यटन आणि मच्छीमारी हा दोन्ही आनंद तुम्ही आज इथे घेताय.
हा, आनंद येतो ना. हा ना.
हा, किती सकाळपासून तुम्ही आल्यापासून किती मासे कलेक्ट केली?
मासे कलेक्ट तर नाही केलं, पण कसं आहे माहिती आहे का, म्हणजे इतक्या दिवसानंतर लातूरनं पाहिलं की पाणी आहे लातूरमध्ये.
हा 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 हा, पूर्वी ओरड होती की पाणीच नाही, आता ओरड आहे की पाणीच पाणी आहे.
<laughs> पाणीच नाहीये, असं आहे. पाणीच पाणी आहे.
आणि त्याचा तुम्ही आता ह्या पाण्याचा आनंद घेताय, त्याचे मासे वगैरे त्यात जे काय असेल ते आहे.
आनंद घेतोय, आनंद घेतोय. हा, अगोदर काय करायचे आपण, पर्यटनासाठी दुसऱ्या क्षेत्रात जायचो, म्हणजे आता जायची गरज नाहीच आहे आपल्या लातूरमध्ये यायचं.
हा, आता जायची गरज नाही. आता पाणी बघायचं असेल तर लातूरमध्येच बघायचं आणि तो आनंद आता तुम्ही सगळे
हा, सगळेजण घेतोय आम्ही सगळे.
सगळेजण घेताय. आपल्या भागामध्ये खूप मोठा दुष्काळ पडला, शेतकऱ्याचं नुकसान झालं. तुम्ही कृषी पदवीधर आहात, डिप्लोमा धारक आहात.
डिप्लोमा झाले.
हा, सरकारला काय या माध्यमातून तुमची विनंती आहे?
माझी फक्त विनंती काय आहे माहिती आहे का सरकारना, तुम्ही जी योजना काढतात, म्हणजे समजा लाडकी बहीण असो किंवा ते महिलावरला किंवा नाही का ते असं बांधकामाचे विमानतळ बांधतात, रोडचे हायवेचे जे कॉन्ट्रॅक्ट घेतात, त्यापेक्षा तेच तुम्ही जी म्हणजे नाही का ते आहेत.
हो हो, अनेक वेळ. हो हो हो,
आता कमीत कमी बघा मुंबईला जे होणार आहे विमानतळ, त्याला कमीत कमी आता मला तर माहित नाही बरं कॉन्टॅक्ट, तर सांगतो 3,00,019 कोटीच्या आसपास काय तर 3,000 कोटी तर असा आसपास आहे बरं, मला नाही माहिती.
हा हा, विमानतळ विमानतळ, हा हा. पंतप्रधानांनी काल उद्घाटन केलं तर. अच्छा अच्छा, ओके ओके ओके.
हां, तीच 3,000 कोटी जर शेतकऱ्याला 50-50 हजार पण दिले, तुम्हाला करायची गरजच नाही ना, काय आंदोलन करायची गरज नाही.
हा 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 हा, शेतकऱ्याला 18,500 रुपये देतो सरकार देणार आहे आता, बरोबर.
18,500 मध्ये मला काय म्हणायचं माहिती आहे, हेक्टरी देतात किंवा कोणाला गुंठेवारी देतात.
हा, होय होय, हेक्टरी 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 गुंठेवारी नसते.
हा, म्हणजे नाही ना, म्हणजे आता ज्याची हेक्टरी आहे त्याला भेटते, गुंठ्यावर याला काय भेटणार आहे?
हा हा, म्हणजे सरकारने मोठ्या प्रकल्पावरचा जो निधी आहे तो शेतकऱ्यांसाठी, शक्तीपीठ महामार्ग काढताय, आणखीन एक रस्ता.
निधी आहे तो शेतकऱ्यांना. आता आता मला काय म्हणायचे, विमानतळाची सध्या गरज आहे का? विमानतळ चालू आहे ना, म्हणजे तिथून विमान उडतच आहे ना सध्या.
बरोबर आहे, बरोबर, गरज नसताना अगदी अगदी आहेच आहे.
ते आपण जर पोस्टपोन पण केलो नंतर नाही का, नंतर पण केलो तर त्याचं काय, तो चालूच राहणार आहे.
हा, म्हणजे शेतकरी, हा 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 पहिल्यांदा या शेतकऱ्याला मदत केली पाहिजे अशी तुमची भावना आहे.
पण हे सध्या आहेत ना प्रॉब्लेममध्ये, यांचं सध्याचं काम तुम्ही करावं पुरं. म्हणजे तिथे विमानतळ थांबलेत का? विमान उडतच आहेत ना, उड्डाणच घेत आहेत ना.
ते काम चालूच आहे, म्हणजे ते त्याच्यापासून काही अडलं नाही.
हा, त्याच्याहून काय आलं नाही, पण तुम्ही त्याला निधी देता अगोदर, पण एक रस्ताना देत नाही.
हा. ओके, thank you भैया, thank you. तर मित्रांनो, हे होते लातूरच्या शेजारी काही किलोमीटर अंतरावर असलेले भुसणे डॅमवरचे तरुण. हे latur आणि परिसरातून आलेले, त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि दोन तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या या तरुणांच्या चर्चेमधून समोर आलेल्या आहेत. एक म्हणजे की लातूरला पाणीच बघायला मिळत नव्हतं आणि आता लातूरला पाणीच पाणी झालेलं आहे आणि त्या पाण्याच्या पर्यटनाचा आनंद आम्ही लुटतोय, हा एक मुद्दा. इथं जी माशी आहेत सध्या, आता जर बाकी काही खाण्यासारखी परिस्थिती नाही, शेतातली पिकं वगैरे नष्ट झालेत, तर माशाचा आनंद का घेऊ नये असाही मुद्दा काही तरुणांनी मांडला. ते कृषी डिप्लोमा धारकांनी खूप महत्त्वाचा विचार मांडलेला आहे की मोठे प्रकल्प जे सरकार राबवते, शक्तीपीठ महामार्ग असेल किंवा विमानतळ असेल किंवा हे जे मोठे प्रकल्प आहेत, या प्रकल्पावर तातडीचा निधी खर्च करण्यापेक्षा सुद्धा शेतकऱ्यांच्यावर तो निधी खर्च झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांना तातडीनं मदत मिळाली पाहिजे, अशी भावना इथं अगदी या पुलावर मच्छीमारी करणाऱ्या तरुणांनी व्यक्त केलेली आहे. हे लक्षण आहे लातूरच्या समृद्धपणाचं, हे लक्षण आहे लातूरच्या विद्वत्तेचं, या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. प्रकाश कुलकर्णीसह मी राजू पाटील, Ringan live, Bhusne dam.